नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी बघा अशा पद्धतीची एक वेगळ्या डिझाईनची पर्स दाखवली होती आणि याच्यामध्ये माझ्या ज्या चुका झाल्या होत्या, मिस्टेक झाल्या होत्या, तर ह्या व्हिडिओमध्ये पण मी बोलले होते की मी परत एक नवीन व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत शेअर करेन. तर आज मी ज्या चुका झाल्या होत्या माझ्या मागच्या या व्हिडिओमध्ये, तर आजच्या व्हिडिओमध्ये त्या चुका सुधारून Bag कशा पद्धतीने शिवायची अशा पद्धतीची ते दाखवणार आहे. हे अस्तर लावताना एक चूक झाली आणि त्याचबरोबर इथं प्लेट्स पाडताना म्हणजे हे जे पाहिजे दोन्ही पण समोर समोर प्लेट्स पाहिजे दोन्ही बाजूच्या, तर त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. आणि बघा मी त म्हणजे त्याच पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही Bag डिझाईन बघणार आहोत. आता मी हे तुम्हाला सुरुवातीला दाखवत आहे आणि याच्यामध्ये मी कुठलीही चूक नाही केली. आणि तुम्हाला माझं सांगण्याचा एकच उद्देश आहे, तुम्हाला असं वाटत असेल की पहिल्याच प्रयत्नात यश येईल, तुम्ही एकदा चुकतान, दोनदा चुकतान, तिसऱ्यांदा तरी बरोबर येईल. त्यामुळे प्रयत्न करायचं सोडायचं नाही, प्रयत्न करत राहायचे आणि मगच तुम्ही त्याच्यामध्ये सफल होता. तर चला आता ह्याच डिझाईनची पर्सची मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कटिंग स्टिचिंग दाखवत आहे. ज्या ताईंनी हिची नसेल बघितली त्यांना नाही समजणार, पण ज्या ताईंनी अगोदरची ह्या पर्सची कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ बघितला ना त्यांना आता याच्यामध्ये समजेल की मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये ज्या चुका केल्या त्या सुधरवून परत व्हिडिओ बनवलेला आहे आणि मी माझी चूक सुद्धा मान्य केलेली आहे त्या व्हिडिओमध्ये आणि दाखवलेलं पण आहे. तर म्हटलं चला, तुम्हाला वाटत असेल मी प्रत्येक कामामध्ये परफेक्ट आहे, असं काही नसतं, परफेक्ट कुणीच नसतं, प्रत्येकामध्ये काही ना काही चुका होत असतात. पण मी सांगितलं, म्हटलं चला आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला करेक्ट करून दाखवते. तर नक्कीच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे तो युजफुल ठरेल. तर लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी ते अशा पद्धतीचे दोन ब्लाऊज पीसचे कापड घेतलेले आहेत. तर यांची रुंदी लांबी दोन्ही सेम टू सेम आहे. तर बघा साधारणतः आठ इंच याची रुंदी आहे आणि लांबी घेतलेली आहे मी ते तेवीस ते चोवीस इंच, आपल्याला बावीसच इंच लागणार आहे. मी दोन इंच एक्स्ट्रा घेतलं आणि असं पण आपल्याला हे सहाच इंच लागणार आहे, तर मी इथे पण दोन इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर हे दोन पीस दोन साईडला लावण्यासाठी आणि मध्यभागी लावण्यासाठी मी इथे अशा पद्धतीचा एक कपडा घेतलेला आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे सहा इंच आणि लांबी जेवढी मोठ्या कापडाची तेवढीच घेतलेली आहे. आणि हे आपल्याला बरोबर असं मध्यभागी स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. बघा अशा प्रकारे ठेवायचं आणि स्टिच करायचं. तर चला हे दोनही पार्ट आहे ते मी स्टिच करून घेते कडेकडेचे आणि मग तुम्हाला याचं फायनल माप दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे जे पार्ट होते ते मी स्टिच करून घेतलेले आहे. आता याची लांबी किती राहिलेली आहे ते सांगते मी तुम्हाला. तर बघा ही आहे आता आपली साडे एकोणावीस इंच, इथे आपल्याला सतराच इंच घ्यायची आहे, म्हणजे दोन दोन इंच एक्स्ट्रा आहे, तर सतराच घ्यायची आहे. ते वाढ झाल्यानंतर आपण कट करून त्यानंतर मी इथे फॉर्म शीट घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी ना अशी कापडी पिशवी घेतली तरी पण चालेल मध्यभागी लावण्यासाठी आणि अस्तरसाठी एक कपडा ठेवून घेऊ. तर मैत्रिणींनो ह्या बॅगच्या डिझाईनसाठी ना तुम्ही शक्यतो आहे ना मध्यभागी गोणीचा वापर नका करू, कारण की ते खूप जाड होतं, त्याच्यामुळे प्लेट्स पाडायला अडचण येते. त्याच्यापेक्षा तुम्ही कापडी शॉपिंग Bag आणि फॉर्म शीटच यूज करा, म्हणजे तुम्हाला जी मध्ये प्लेट्स पाडतो ना आपण तेव्हा ते मशीनवरती स्टिच करायला सोपं जाईल. तर चला आपण याच्यावरती ना आता क्विल्ट करून घेऊ. तर मी कडेकडेने ना अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेतली आणि या पद्धतीने आपण हे तीनही फॅब्रिक आहे ते स्टिच करून घेत आहोत.
तर मध्यभागी दोन ठिकाणी आणि कडेकडेला दोन ठिकाणी मी स्टिच करून घेतलं. आता त्यानंतर बघा आपल्याला इकडनं रुंदीनुसार बरोबर सेंटरला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. पण इथे ना अगोदर फोल्ड करण्याच्या अगोदर आपल्याला टिप देऊन घ्यायची, कारण की मी या कडेकडेने टिपच नव्हती दिली अगोदर, म्हणून अगोदर एक टिप मारून घेतली आणि एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा आहे तो कट करून घेतला दुसऱ्या साईडने पण या पद्धतीने. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला बरोबर सेंटरपासून हा जो कपडा आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हीच मी मिस्टेक केली ती मागच्या व्हिडिओमध्ये, आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजावून सांगत आहे. बरोबर सेंटरला आपल्याला इथे कट देऊन घ्यायचा आहे इकडच्या साईडने पण, म्हणजे जो डिझाईनचा आपला जो कपडा आहे ना तो मधला त्याचा सेंटर काढायचा आहे आपल्याला, पण कडेकडेने पण सेमच अंतर पाहिजे. तर आता हिची घडी मी घेतलेली आहे इथे साडेआठ इंच म्हणजे आपल्याला सतरा इंच रुंदी पाहिजे आहे आणि लांबी बावीस इंच. तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेत आहे, कारण की आपल्याला रुंदीचं माप काढायचं आहे त्यासाठी, कारण की मी दोन दोन इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, जसं मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं क्विल्टिंग करताना वाढव घेतलेलं. आता बघा सेंटरपासून साडेआठ इंचावरती आपण इथे एक लाईन ड्रॉ केली आणि एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपण कट करून घेऊया. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ही बॅग शिवली ना तर तुमचा जो मधला पार्ट आहे तो पण मागे पुढे होणार नाही आणि व्यवस्थित करेक्ट येईल. आता इथे लांबीचं माप मी इथे टाकून घेते, तर मला बावीस इंच लांबी घ्यायची आहे, तर बरोबर बावीस इंचावरती मी मार्क केलेला आहे इकडच्या साईडने पण, आणि इकडनं पण एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक आहे ना ते आपण कट करून घेऊया. ठीक आहे. आता ओपन केल्याच्या नंतर बघा ती या पद्धतीने दिसत आहे. आता दोन्ही कडेने ना कट केल्यामुळे तिथली शिलाई पण कट झाली, त्यामुळे मी परत इकडनं शिलाई देऊन घेत आहे. ठीक आहे, या साईडने पण. आता त्यानंतर परत आपल्याला ह्या जो कपडा आहे ना त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे या पद्धतीने, आणि एक सेंटरला मार्क करून घेऊ किंवा कैचीने कट देऊन घेतलं तरी चालेल इकडच्या साईडने पण, किंवा तुम्ही डायरेक्ट या अशा पद्धतीने पण फोल्ड करून बघितलं ना तरी पण सेंटर पॉईंट येणार आहे. ठीक आहे. आता त्यानंतर आपण जसे सेंटरला पॉईंट दिले ना तर अशा पद्धतीने आपल्याला ही प्लेट्स आहे ती पाडून घ्यायची आहे. फक्त जो मधला जो जोड होता ना आपला कपडा तर तेवढाच आपल्याला, तुम्ही इथे टाचणी लावून घेऊ शकता किंवा डायरेक्ट स्टिच केलं तरी चालेल. पण प्लेट्स बघा मी कशा पद्धतीने पाडत आहे ते, बरोबर सेंटरवरतीच आपण या दोन्ही कडाचा कपडा आहे तो ठेवून घ्यायचा आणि या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं. आता त्यानंतर आपल्याला इकडनं बेल्ट पण अटॅच करून घ्यायचे आहेत. ठीक आहे. तर मधला कपडा बघा तो म्हणजे अशा पद्धतीने शेप दिसेल बॅगचा. तर अशा प्रकारे प्लेट्स पाडून झाल्याच्या नंतर बघा आतील साईडने ते या पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे. आता यानंतर मी इथे रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे, कारण की माझ्याकडे हा कलरचा कपडा आहे ना अवेलेबल नव्हता कोणताच, दोन्ही मधला गोली गुलाबी नव्हता आणि हिरवा पण नव्हता, तर याला मी चटका पण देऊन घेतलेला आहे बघा मेणबत्तीवरती, म्हणजे त्याचे धागे वगैरे निघणार नाही. आणि सोळा इंच लांबीचे मी दोनही बेल्ट आहेत ते घेतलेले आहेत. आता आपल्याला सेंटरपासून दोन इंच इकडे आणि दोन इंच तिकडे हा बेल्ट आहे तो लावून घ्यायचा आहे बरोबर. आता जिथे प्लेट्स आलेली आहे ना तोच आपला सेंटरचा भाग आहे. बरोबर दोन इंचावरती मार्क केलं, दोनच्या पुढे आपण इथे बेल्ट ठेवून घेऊ आणि बेल्टवरती अगोदर टाचणी लावून घेऊ. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरपासून दोन इंच इकडे दोन इंच तिकडे मार्किंग केली आणि इथे पण आपण बेल्टवरती अगोदर टाचणी लावून घेतली. आता जशी टाचणी लावली तसेच आपल्याला हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, या पद्धतीने इकडच्या साईडने पण स्टिच करून घेऊया. तर दोन्ही बेल्ट स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे झिप पण अटॅच करून घ्यायची आहे. आता जेवढी रुंदी आहे त्याच्यापेक्षा थोडीशी एखादा इंच वाढव झिप घ्यायची, कारण की आपल्याला याच्यामध्ये रनर पूर्ण बाहेर न काढता दाबटीप देता यावी इतपत आपल्याला ते रनर बाहेर घेता येईल. त्यासाठी थोडंसं म्हणजे झिप आहे ती मोठी घ्यायची, एक इंच घेतली तरी चालेल. ठीक आहे, तर रनर पण वाहून घेतलं मी. आता जी राईट साईड आहे झिपची ती आपण मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेत आहोत आणि मध्ये मध्ये रनर येत असेल तर ते तुम्ही मागे पुढे लोटून टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने टीप मा मारल्याच्या नंतर आता आपल्याला यावरती दाब टीप देऊन घ्यायची आहे. आणि इथे पण जेव्हा आपण गोणी वापरलेली असते ना तर दाब टीप देताना आपली सुई मोडू शकते, त्यामुळे फॉर्म शीट वापरलं तर जरा जाड होतो कपडा, पण सुई वगैरे काय मोडत नाही आपली, पण गोणीमुळे जास्त जाड होतं. ठीक आहे, या पद्धतीने आपली दाबटीप देऊन झाली. आता दुसऱ्या साईडने हा झिपचा दुसरा पार्ट आहे तो पण स्टिच करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा आहे. आता इथे ही टीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या बाजूने दाबटीप देताना जे रनर आहे ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. त्यासाठीच आपण इकडनं जी झीप होती ना ती वाढव घेतली होती थोडीशी एक इंच तरी, आणि इकडनं ते रनर बाहेर येऊन निघू नये म्हणून कडेला दोन टाचण्या लावून घेतले मी. अजून थोडे मागं लावून घेते म्हणजे रनर अजून मागे ओढता येईल. आणि त्यानंतर आपल्याला जशी आपण पहिल्या साईडने दाबटीप दिली तशी इकडच्या साईडने पण आपल्याला रनर बाहेर न काढता पण दाबटीप देता येते. फक्त झीप थोडीशी एखादा इंच वाढव घ्यावी लागते अशा पद्धतीने, म्हणजे ते बाहेर लोटून रनर आपण दाबटीप देऊ शकतो. तर डबल दाबटीप मी इथे देऊन घेत आहे. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला हे जे रनर आहे ते परत पुढे ओढून घ्यायचं आणि एक्स्ट्राची जी झीप असेल ना ती पण आपण कट करून घेऊया या स्टेजला आणि या दोन्ही कडा स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर यावरती मी परत डबल टिप पण देणार आहे आणि पायपिंग पण करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. तर स्टिच करून झालं, थोडंफार मागे पुढे पार्ट कट केला. आता त्यानंतर बॉटमचा बेस आपल्याला इथे शिलाईच्या पुढे दीड इंच आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण दीड इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे दीड बाय दीड इंचाचा हा बॉटमचा बेस आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता जसं इकडचा कट केला सेम त्याच पद्धतीने इकडच्या साईडने पण मी हा कपडा ठेवून छापून घेतलं. परत इंच टेपने चेक करून बघत आहे इकडनं शिलाईच्या पुढे दीड इंच, तर ते जास्त वाढत होतं, पण परत चेक केलं आणि दीड बाय दीड इंचाचा चौकोन इथे मार्क केला. आणि हा स्टिच करण्याच्या अगोदर मी इथे कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे बघा. ठीक आहे, तर इथपर्यंत आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर ही साधारणतः एखादा इंच रुंदीची लागेल आपल्याला आणि ती अशा पद्धतीने आपल्याला ठेवून स्टिच करून घ्यायची, म्हणजे अगदी पायपिंग टाईप करून घ्यायची आहे. जर कापडाचे धागे निघत नसेल तर तुम्हाला ही पायपिंग करण्याची पण काहीच गरज नाही. आणि स्टार्टिंगला आणि एंडिंगला मी इथे लॉकची टिप देऊन घेत आहे. जसे इकडनं केली पायपिंग सेम त्याच पद्धतीने समोरच्या साईडने पण करून घेते. दुसऱ्या साईडने पण मी इथे कापडी शॉपिंग बॅगची पायपिंग करून घेतली, जशी इकडनं केली सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला हा जो बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. फायनली दोनही बॉटमचे बेस आपले स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इथे ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि बघा अगदी झटपट आणि वेगळ्या डिझाईनची आणि युनिक टाईप डिफरंट टाईपची मी तुम्हाला ही शॉपिंग बॅग म्हणा किंवा पर्स आहे ती शिवून दाखवलेली आहे, या पद्धतीने दिसत आहे. आणि मी याच्यामध्ये फॉर्म शीटचा वापर केलेला आहे. मागच्या वेळेस मी अशाच जी बॅग दाखवली तिच्यामध्ये गोणीचा वापर केलेला होता, त्यामुळे ते जरा प्लेट्स टाकल्यामुळे जास्त जाड झालं होतं आपल्याला. तर इथे आता फॉर्म शीट वापरलेला आहे मी, त्यामुळे अशा पद्धतीने आता हिचा लुक आलेला आहे. आणि बघा किती सुंदर अशी आपली एकदम मस्त अशी डिझायनर पर्स आहे ती बनून तयार झालेली आहे. आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही जी पर्स आहे ती शिवून तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray. आता शिवून तयार मापीचं तर बघा साधारणतः साडेदहा ते पावणे अकरा इंच याची लांबी आहे आणि उंची आहे साडेआठ इंच. आणि बॉटमचा बेस बघा या पद्धतीचा आपला हा बॉटमचा बेस आहे, चार इंचाचा बॉटम आहे. तर या पद्धतीने आपली डिझायनर पर्स आहे ती बनून रेडी झालेली आहे.